नंदुरबार जिल्हा हादरला. प्राणघातक हल्ल्यात अखेर तरुणाचा मृत्यू, जिल्ह्यात खळबळ. नंदुरबार शहरात सिंधी कॉलनीत झालेल्या प्राणघातक हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या युवकाचा सुरत येथील रुग्णालयात मृत्यू. जखमी जयेश राजू भिल याच्या मृत्यूची वार्ता काल सायंकाळी नंदुरबार शहरात येताच शहरात तणाव निर्माण झाला व सोशल मीडियावर हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने शहरात जिल्ह्यात जयेश भिल याच्या मृत्यूची वार्ता पसरल्याने हळहळ व्यक्त करण्यात आली. नंदुरबार पोलिसांनी संवेदनशील भागात बंदोबस्त वाढवला. दोन आरोपीविरुद्ध नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिनांक 16च्या रात्री सिंधी कॉलनीत हल्ला झाल्याने नंदुरबार शहरातील व्यापाऱ्यांनी दुकाने बंद केल्याने सर्वत्र शुकशुकाट पसरला होता. या घटनेमुळे संतप्त गटाने संशयिताच्या घराची नासधूस केली. याबाबत 9 ते 10 जणांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राणघातक हल्ला प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी अटक केली. याबाबत सविस्तर वृत्त असे: नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरातील विजय कलेक्शन दुकानावर जयेश राजू भिल व त्याचा मित्र कपडे घेण्यासाठी गेला असता तिथे थट्टा मस्करीतून सूर्यकांत सुधाकर मराठे याच्याशी वाद झाला. त्यावर सूर्यकांत मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांनी दमदाटी केली. वादावादीचे पर्यवसान मारहाणीत झाले. जयेश भिलच्या कमरेवर व काखेत चाकूने वार केल्यामुळे गंभीर दुखापत झाली. या घटनेमुळे सिंधी कॉलनी परिसरात पळापळ झाली. दोघे आरोपी तिथून पसार झाले. सूर्यकांत सुधाकर मराठे, पोलीस चेतन चौधरी यांच्या विरुद्ध उपनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हल्ल्यात जखमी झालेल्या जयेश भील याचे उपचारादरम्यान काल सुरत येथील रुग्णालयात निधन झाले. ही वार्ता जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली. अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये असे आवाहन नागरिकांना केले. संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.